ही थंडी एवढी वाजून राहिली ना की अंगाची खाजच कमी होईना झाली. वातडल्या, तुला काहाची थंडी वाजून राहिली? अजून तर थंडीचा महिना चालू झाला नाही, तुला काहाची थंडी वाजायली र वातडल्या? तू कहाला बसलीस मग आगीपाशी? अरे वातडल्या, काय बी बोलू नको. जिभेला हाडबीड आहे की नाही तुझ्या? अगे माधुरे, नाटक करू नको बघ. हे वातडलं तुयामुळेच बोलत या. तुयामुळेच मला शिवा भेटतात वातडल्या. पुस्तकाचं तोंड कोण्या वर्षी बघितलं होतंस र वातडल्या? तुला कवा बरा दिसतो मी असा बसलेला? जेव्हा पाहिलं तेव्हा टोमणे मारत राहतीस. पोट नाही भरत का तुझं? गणिताचा माग पेपर झाला होता, किती पडले होते रे तुला अंक? त्या दिवशी माझं पोट दुखू लागलं, पेपरामध्ये मन नव्हतं माझं. अरे वातडल्या, तुझे नखरे का मला माहित नाही ती काय? तुझं जेव्हा पोट दुखू लागलं तेव्हा कशी झोपून राहतीस तू दिवस दिवसभर? सगळं काम मी माय करते. वातडल्या, तुझ्या अंगी कशी मस्ती रे एवढी? तुला फक्त नाटकं येतात, वर्गात तर काही येत नाही. थांब, तुझ्या बापाला येऊ दे, तुला ठेसाय लावतो. त्यांना काय लागून राहिलं? ते मला तुमच्या दोघीच्या मधात सोडून जातात, ते त्यांची खूप मोठी चुकी आहे. तरी मला म्हणतात या दोघीच्या नादीला लागू नको म्हणून. वातडल्या, तू तुझ्या बापासारखाच झालास. तुझा बापही असाच होता, बिना दिमाकाचा. येऊ दे बापाला, तुझं नावच सांगतो बघ. सांग की, मी का त्याला भीते की काय? बरं सासूबाई, सगळं जाऊ द्या, मला या वातडल्याच्या बापाबद्दल सांगा की काहीतरी. तुला काय सांगू ग माधुरे? अव काय झालं सासूबाई? लहानपणी लय हुशार होता ग. जसा जसा मोठा झाला आणि दिमाग त्याचा शेणच खात गेला. पप्पा शेण खात गेले, पण त्यांनी मला कधी सांगितलं नाही. अरे वातडल्या, बस ना गप. अरे गप बस की रे पोरा. तू कहाला मधात मधात शेण खायलास? सवयच ग, सवयच. याच्या बापाला होती आणि याला हाय. तुम्ही दोघीनं वाटोळ केले माझं आणि माझ्या बापाचं. ए, जाऊन झोप बरं बापा आता तू. थंडीची मस्त तुम्हीच दोघी जणी मजा घ्या, है ना? जात तू की नाही र तू? नाही जात मी. जोपर्यंत तुम्ही दोघी जणी उठत नाही तोपर्यंत मी उठणारच नाही. चल गे, हे वातडल्या काही उठत नाही, आपल्यालाच उठावं लागल इथून.
मित्रांनो, कसा वाटला आमचा थंडीचा तडका? कमेंट करा, शेअर करा. कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो.